पंचायत समिती शहापूर यांचा भोंगळ कारभार. 20 तारीख उलटूनही ग्रामपंचायत अधिकारी यांना पगार नाही. ग्रामपंचायत अधिकारी हा ग्रामपंचायत स्तरावर खेडोपाडी तळागाळात काम करणारा संवर्ग आहे. शासनाच्या अनेक योजना ते राबवत असतात. ग्रामविकासाचा खरा कणा पाहिला तर ग्रामपंचायत इथूनच सर्व प्रस्ताव पुढे जाऊन योजना अंमलात आणले जातात. ग्रामपंचायत स्तरावर काम करत असताना ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात स्थानिक अडचणींना तोंड देत काम करावे लागत असते. असे असतानाही महत्त्वाचा दुवा असणाऱ्या या घटकाला जून महिन्याच्या 20 तारीख उलटूनही अद्यापही वेतन म्हणजेच पगार मिळाले नाही. जून महिना म्हटला की मुलांच्या शाळा, त्यांचे ॲडमिशन, वह्या, पुस्तके तसेच पावसाळ्याची सुरुवात, त्यामुळे अनेक बाबी खर्चिक आहेत. असे असतानाही ठाणे जिल्ह्यातील इतर तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकारी यांचे वेतन महिन्याच्या 3 ते 4 तारखेला झाले असून, परंतु शहापूर पंचायत समितीच्या प्रशासनाच्या दीर्घाईमुळे अजूनही पंचायत अधिकारी यांना मे महिन्याचे वेतन मिळाले नसल्याने शहापूर तालुक्यात ग्रामपंचायत अधिकारी यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जात आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.